नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, जर तुम्हाला कुठं कमी बजेटमध्ये आणि कमी स्कोअरवर MBBS जर करायचं असेल, तुम्ही जर क्वालिफाय असाल तर तुम्ही UP state try करायला पाहिजे. आमच्या 2 वर्षातले 3 वर्षातले जे काही विद्यार्थी समजा आउट ऑफ स्टेट गेलेले आहेत तर त्यांचे अनुभव मी या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करतोय आणि हे अनुभव तुम्हाला आतापासून जर माहिती असतील तर नक्कीच तुम्ही UP स्टेटला आपल्या विद्यार्थ्याला पाठवायचं किंवा नाही तर याचा एक डिसिजन घेऊ शकता. मित्रांनो, UP मधल्या ज्या पण ऍडमिशन आहे तर त्यामध्ये सीट बुकिंग हा प्रकार नसतो. तर त्यामुळं जर कुणी तुम्हाला सांगत असेल की आपण UP मध्ये सीट बुक करूया ठराविक कॉलेजची आणि नंतर मग त्या ठिकाणी तुमची ऍडमिशन होईल, तर त्यासाठी तुम्हाला 5 लाख द्यायचे का 10 लाख द्यायचे का 2 लाख द्यायचे, तर UPच्या सर्व ऍडमिशन ह्या राऊंडमधून मेरिट लिस्टनुसार अलॉटमेंट होते. कोणत्याही प्रकारचं सीट बुकिंग हा प्रकार नाही आणि आमच्या अकॅडमीमधून आम्ही कुठल्याही प्रकारच्या सीट बुकिंगच्या कोणालाही सजेस्ट करत नाही. तर त्यामुळं जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेला व्यवस्थित आपण या ठिकाणी समजून घेऊया. येणारा खर्च, मिळणारी स्कॉलरशिप आणि इतर चार्जेस की ज्याला आपण हिडन चार्जेस म्हणतो, तर हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. सोबतच जे विद्यार्थी तिकडे राहत आहेत तर त्यांचे अनुभव काय सांगता येतात तर ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये बघूया. बघा, जर समजा आपण UP Uttar Pradesh MBBS साठीचा खर्च विचारात घेतला, जेव्हा आपण तुम्हाला UPची काउन्सिलिंग हा विचार येतो MBBS साठी, BMS साठी, BMS चा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवूया, बट या व्हिडिओमध्ये MBBS साठी जर तुम्ही UP विचारात घेत असाल तर सर्वात अगोदर तर तुम्हाला UPचं काउन्सिलिंग करण्यासाठी वेबसाईटची फी पे करावी लागते. जेव्हा आपण UP प्रक्रिया सुरू होईल तर त्यावेळेस एक अपडेटेड नोटीस येते आणि त्या नोटीसनुसार आपल्याला UPच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता ही जी रजिस्ट्रेशन फी आहे तर त्यापासून तुमचा खर्च सुरू होणार आहे. काउन्सिलिंग फीज यामध्ये वेबसाईट फी साधारण 2500 ते 3000 पर्यंत, आणि लक्षात घ्या 2500 3000 ही जी रक्कम आहे तर ही नॉन रिफंडेबल असते. काउन्सिलिंग फीज वेबसाईटची तर ही तुम्हाला परत मिळत नसते, ही पूर्णपणे UP गव्हर्नमेंटला जमा होते. तर ही झाली सुरुवातीची तुमची लागणारी फी, ही वेबसाईटवर 2500 ते 3000 रुपये तुम्हाला पे करायचे. आता लक्षात घ्या, हे सगळे खर्च जरी तुम्हाला माहित असतील तर मध्ये मी व्हिडिओजमध्ये असे काही मुद्दे घेतोय की जे तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितले नसतील. आता बघा, डिपॉझिट ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया कंप्लीट करतो तर त्यावेळेस आपल्याला चॉईस फिलिंग करता येत नाही जोपर्यंत आपण डिपॉझिट भरत नाही. आणि UPच्या वेबसाईटवर तुम्हाला जवळपास 2 लाख रुपये एवढं डिपॉझिट द्यावं लागतं आणि हे जे डिपॉझिट आहे तर हे डिपॉझिट काही दिवसांनी परत येतं. पण यामध्ये एक रूल आहे, जर तुम्हाला UPचं कॉलेज मिळालं आणि जर तुम्ही ते नाही घेतलं तर तुम्ही भरलेलं 2 लाख डिपॉझिट UP गव्हर्नमेंटला जप्त करण्यात येतं. तर त्यामुळं जर तुम्हाला UP मध्ये जायचं असेल, मिळालेलं कॉलेज जर घ्यायचं असेल तरच UP काउन्सिलिंगचा विचार करा.
कारण प्रश्न खूप मोठा आहे, 2 लाखांचा विषय. जर 2 लाख रुपये जर का गेले तर खूप मोठी रक्कम जाण्यासारखी आहे. तर त्यामुळं जर जायचं असेल तरच ही फी पे करा. 2,500 ते 3,000 रजिस्ट्रेशन फी आणि 2 लाख रुपये डिपॉझिट. जर तुम्हाला कॉलेज मिळालं, तुम्ही जॉईन केलं तर पैसे वापस येतात, पण कॉलेज मिळून जर का तुम्ही नाही घेतलं तर जप्त होणार. जर कॉलेज मिळालंच नाही तरी सुद्धा हे पैसे वापस येतात 2 लाख रुपये. तर हा इथला खर्च तुमच्या लक्षात आला असेल, वेबसाईट फी प्लस डिपॉझिट. आता यानंतर समोरची प्रक्रिया, ज्यावेळेस समजा आपण रजिस्ट्रेशन करतो, त्यानंतर डिपॉझिट पे करतो, डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय करतो आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर युपीच्या चॉईस फिलिंग सुरू होतात. लक्षात घ्या, आपल्याला कॉलेजेस हे रँकिंगनुसार टाकायचे असतात, ना की जे जे कॉलेज दिसलं सीट मॅट्रिक्स मध्ये तर ते जर टाकलं तर पूर्णपणे चुकीचा प्रकार होईल. म्हणजे चांगला स्कोअर असून सुद्धा चांगलं कॉलेज आपल्याला मिळणार नाही. तर त्यामुळे तुम्ही जो पण प्लॅन करता युपी साठीचा, तर त्यामध्ये तुम्हाला कॉलेजेसची रँकिंग, जर तुम्ही घरच्या घरी जर प्लॅन करत असाल तर त्या कॉलेजेसची रँकिंग तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि जर समजा एखाद्या कॉन्सुलर थ्रू जर तुम्ही जात असाल तर त्यांना सुद्धा या प्रक्रियेची माहिती असायला पाहिजे. बघा, जर समजा आपण चॉईस फिलिंग केली आणि जर आपल्याला अलॉटमेंट झालं एखादं कॉलेज, तर ते कॉलेज जॉईन करणं गरजेचं आहे, कारण 2 लाखाचा डिपॉझिटचा प्रश्न आहे. मग हे कॉलेज डायरेक्ट कॉलेजला जाऊन जॉईन करायचं असतं का? तर नाही, तुम्हाला एक नोडल सेंटर दिलं जातं आणि त्या नोडल सेंटरवर जाऊन तुम्हाला युपी मध्ये महाराष्ट्रातून डीडी वगैरे सगळं काढून युपी मध्ये नोडल सेंटरला जाऊन ते जॉईनिंग करावं लागतं. तर या प्रक्रियेसाठी तुम्हाला काही दिवस दिले जातात. तर या दरम्यान तुमची रक्कम ही बँकमध्ये जमा असायला पाहिजे, कारण तुम्हाला कॉलेजच्या नावानं डीडी करायचं आहे. मग आता कॉलेजच्या फीजचा विषय येतो, कारण तुम्ही सुरुवातीला 2 लाख तर आपल्या अकाउंटमधून दिलेले आहे, मग अजून नेमकी किती रक्कम लागणार? तर लक्षात घ्या, मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार 11 लाखापासून तर 15 लाखापर्यंत, 16 लाखापर्यंत सुद्धा कॉलेजची फीज आहे. मग आपल्यावर अवलंबून आहे की आपण नेमक्या कोणत्या कॉलेजच्या चॉईस फिलिंग केल्या आणि त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर नेमकं किती आहे. एक्झाम्पल घ्या, समजा तुम्हाला 12 लाख पर इयर वालं कॉलेज मिळालं, ओके, 12 लाख एका वर्षाची फी. आता यामध्ये नेमकं काय होणार आहे, 12 लाखचा डीडी तुम्हाला काढावा लागणार नोडल सेंटरवर जाण्यासाठी. हे 2 लाख तुम्ही अगोदर दिलेले आहे डिपॉझिटमध्ये, मागच्या वर्षी हे 2 लाख डिपॉझिट होतं, तर टोटल या ठिकाणी तुमचे हे 14 लाख बनले. जर 12 लाखावालं कॉलेज मिळालं तर, जर 13 वाला मिळालं तर तुमची रक्कम वाढणार आहे, जर 14 वाला मिळालं तरी सुद्धा रक्कम वाढणार आहे. तर त्यामुळं तुमची ही तयारी ठेवा की कॉलेज फीज नेमकी तुम्ही 11 आणि 15च्या दरम्यान तयार ठेवा. ओके, तर हा तुमचा दुसरा खर्च झाला. आता आपण सर्वात महत्वाचा विषय की त्याकडे वळतोय. कॉलेजमध्ये जॉईन केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण करणार आहोत आणि आपला विद्यार्थी त्या ठिकाणी ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण करून कोर्स कंप्लीट साठी जाणार आहे, तर त्यावेळेस महत्वाचं हॉस्टेल आणि मेस.
आउट ऑफ स्टेट हॉस्टेल मेसवर थोड्याफार अडचणी असतात, त्या तुम्हाला ऍडजस्ट करायच्या असतात. मागच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांचे अनुभव सुद्धा तुम्हाला सांगतोय. बट यासाठी येणारा जो खर्च आहे तर तो किमान तुम्हाला 1.5 लाखापर्यंत येऊ शकतो. म्हणजे हा जो खर्च आहे हॉस्टेल प्लस मेसचा, तर तो या ठिकाणी मी ब्रॅकेट करणार होतो, बट मी या ठिकाणी 1.5 लाख एवढं लिहितोय. बघा, सुरुवातीपासून रक्कम तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, 2, 12 आणि 1.5 इथपर्यंत तुमची रक्कम आता तयार असायला पाहिजे, कारण हे सर्व पैसे तुम्हाला एक रकमी द्यायचं काम आहे, यामध्ये कुठलंही इन्स्टॉलमेंट मिळत नाही. तर त्यामुळं तुमचा खर्च जो आहे तर तो आतापासून अकाउंटला बॅलन्स आहे का, आपण एवढी तयारी करू शकतो का, तर हे सगळं करूनच नंतर युपीचा डिसिजन तुम्ही घ्या. आता हे मी तुम्हाला जे सांगणार होतो की यामध्ये नेमक्या काय अडचणी येऊ शकतात. आउट ऑफ स्टेट आमचे जेवढे पण विद्यार्थी जातात, MP असो, कर्नाटक असो, तमिळनाडू असो, बऱ्याच स्टेटमध्ये आमचे जे काही विद्यार्थी आहेत, गुजरातमध्ये सुद्धा आहे, तर या विद्यार्थ्यांनी फक्त जे अनुभव शेअर केले तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे महाराष्ट्रासारखं जे वातावरण आहे तर ते त्यांना तिकडे मिळत नाही. अडचणी येतात, अडचणी अशा की जे जेवण आहे तर ते महाराष्ट्रीयन जेवण मिळेलच तर याची खात्री नसते, आणि जर मिळालंच तर ते त्यांच्या पद्धतीनं बनवलेलं असतं. तर त्यामुळं तुमचा विद्यार्थी एज्युकेशनच्या बाबतीत मी बोलत नाही, एज्युकेशन जसं समजा महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे, काही कॉलेजेसमध्ये तिकडं तसं एज्युकेशन मिळतंच जर आपण रँकिंग मधून गेलो तर. पण जर समजा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जसं घरी जेवण मिळतं तसं आउट ऑफ स्टेट तुम्हाला जेवण मिळणार नाही. ऍडजस्टमेंट बऱ्याचशा गोष्टींची करावी लागते. जर समजा तुम्हाला या ऍडजस्टमेंटची तयारी असेल, हॉस्टेलमध्ये राहणं असेल किंवा तुमचं जेवण असेल, आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही करावी लागते. तुमच्या घरापासून जर 100 किलोमीटर अंतरावर कॉलेज असेल, त्या ठिकाणी तुम्ही हॉस्टेल मेसवर जर राहत असाल तर त्याच अडचणी तुम्हाला आउट ऑफ स्टेटला सुद्धा येतात. तर त्यामुळं घरच्यासारखं कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तर या विचारानं जर तुम्ही ऍडमिशन करत असाल तरच ऍडमिशन करा. हॉस्टेल आणि मेस पर्यंतचा विषय आपला या ठिकाणी संपतोय. आता थोडं मी डिस्कस करतोय की या सर्व प्रक्रियेमधून जात असताना आपण नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर या प्रक्रियेची पूर्ण माहिती असेल तर तुम्ही तुमचं काउन्सिलिंग हे घरच्या घरी करू शकता. पण जर याची माहिती तुम्हाला पूर्ण नसेल तर नक्कीच तुम्हाला एखाद्या काउन्सिलरची हेल्प लागू शकते. मग आता हा जो व्हिडिओ आहे तर हा पेड मेंबरशिप घ्यावी तर यासाठी मुळीच बनवलेला नाही, पण तुम्हाला एक जाणीव करून देतोय की नेमका काय प्रकार होऊ शकतो, तर यासाठीच हा सगळा माझा प्रयत्न आहे. बघा, आता जर आपण काउन्सिलिंगचा विचार केला तर बरेच असे लोक आहेत की जे बोलतात की आम्ही तुमच्या अगोदर सीट बुक करून देतो, तर यासाठी आम्हाला 5 लाख रुपये पे करा. आता काल परवा यवतमाळच्या एका सरांचा कॉल आला की सर या ठिकाणचे काउन्सिलर आहे, तर त्यांनी फोन केला होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही युपीचं कुठलं कॉलेज तुम्हाला करायचंय तर ते सांगा आणि त्यासाठी 5 लाख रुपये एवढं तुम्हाला अगोदर भरावं लागेल आणि 100% त्याच कॉलेजमध्ये आम्ही तुमची ऍडमिशन करून देऊ.
तर हा जो प्रकार आहे तर हा काउन्सिलिंगचा प्रकार नसून हा सरळ सरळ फसवेगिरी सारखा प्रकार आहे, तर याला तुम्ही बळी पडू नका. आता दुसरा प्रकार की नेमका कोणता काउन्सिलर नेमावा, तर हा पूर्णपणे तुमचा प्रश्न आहे. एखादा काउन्सिलर 5,000 रुपयामध्ये, 6 मध्ये, 10 मध्ये सर्व स्टेटच्या काउन्सिलिंग तुमच्या करू शकतो. पण लक्षात घ्या, जर समजा तो 5, 7, 10 हजारामध्ये सर्व स्टेटच्या काउन्सिलिंग करतोय तर या अर्थी तो तुम्हाला एकदम जनरल वार्डमध्ये ठेवतोय. कारण 5, 6, 7 हजारामध्ये सगळ्या स्टेटच्या काउन्सिलिंग करणं, सर्वांकडे लक्ष देणं, तर हे पॉसिबल नसतं. तर त्यामुळं काही ठिकाणी 5-7 हजार रुपये, 10,000 पर्यंत रक्कम घेतली जाते. तुमचा प्रश्न आहे की नेमकं त्याला किती नॉलेज आहे आणि त्याचे किती विद्यार्थी अगोदर बाहेरच्या स्टेटमध्ये आहेत. आता काही काउन्सिलर हे 1 लाख घेतात, काही 50 घेतात, काही 2 लाख सुद्धा घेतात. पण विषय असा येतो की जर समजा तुम्ही एक चांगला काउन्सिलर निवडला, पैशांचा प्रश्न, 5,000 रुपये घेणारा, 7,000 रुपये घेणारा तुम्हाला बेस्ट सर्व्हिस आउट ऑफ स्टेटसाठी देणार का, तर हे एकदा त्याच्यासोबत चर्चा करा. तो तुम्हाला शेवटपर्यंत त्या ठिकाणी माहिती पुरवणार का, तुमच्या संपर्कात राहणार का. बघा, महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा विषय वेगळा असतो. आपला महाराष्ट्र आहे, सगळे मराठी भाषिक लोक आहे. तुम्ही जेव्हा कॉलेजला जॉईन करायला जाता तर सगळं वातावरण हे आपलंच असतं. तर त्यामुळं ही जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे तर ही आपले बरेच काउन्सिलर 5-6 हजारामध्ये कंप्लीट करून देतात आणि ती होते सुद्धा. याला काही वेगळे एफर्ट्स आपल्याला द्यायचं काम नसतं, कारण आपला महाराष्ट्र आहे, आपल्याला सगळी माहिती असते. पण आउट ऑफ स्टेटमध्ये खूप बेजारी होते, खूप त्रास होतो. नोडल सेंटरला जॉईन करा, डॉक्युमेंट व्हेरीफाय करा, अडचणी निर्माण होतात. अशा वेळेस काय करायचं, तर त्यामुळं जो कोणी तुम्ही निवडला असेल तर तो तुमच्या संपर्कात सतत राहायला पाहिजे आफ्टर अलॉटमेंट सुद्धा. तर त्यामुळं तुम्हाला नेमकं कोण काउन्सिलर निवडायचा आहे तर हे पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. तर तुम्हाला नेमकं काय करायचं ते तुम्ही ठरवा. आता बघा, आता यानंतर इथपर्यंत आपण आलोय इतर. आता इतर खर्चमध्ये नेमकं काय येतं हे तर तुम्हाला समजलं सर्व. इतर खर्चामध्ये काय येणार, तर इतर खर्चामध्ये तुम्हाला जवळपास 86-87 हजार रुपये भरावे लागतात. 1 लाख रुपये पकडा सरळ सरळ, तर त्यामुळे इतर खर्चामध्ये तुमचे 1 लाख पकडा. आता जे पण ऑफिसला व्हिजिट करायला लोक येतात, सर हे तुम्ही जे अदर चार्जेस म्हणताय तर यामध्ये काय काय इन्क्लूड आहे. बघा, तुम्हाला कॉलेजमध्ये हे अदर चार्जेसच्या नावाखाली घेतले जातात, यामध्ये काय इन्क्लूड आहे तर हे तुम्हाला स्वतः कॉलेजेस सांगणार आहे आणि तुम्ही त्यांना जास्त फोर्सफुली विचारू पण नाही शकत. तर त्यामुळे मी ज्या गोष्टी सांगतोय त्यावर थोडं फोकस करा. इतर चार्जेसमध्ये 86,500 87,000 पर्यंत तुमचे जाऊ शकतात. ठीक आहे. आता यानंतर विषय येतो कॉलेज डिपॉझिटचा. एक लक्षात घ्या, यामध्ये बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं. वेबसाईटवर जे डिपॉझिट 2 लाख भरलेलं आहे तर ते पूर्णपणे वेगळं. तुम्ही नोडल सेंटर जॉईन केलं, प्रक्रिया पूर्ण झाली, नंतर तुम्ही कॉलेज जॉईन करायला जाणार आहात, तर त्यानंतर कॉलेजवाले वेगळं डिपॉझिट पुन्हा डिमांड करतात की जे रिफंडेबल असतं कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर. तर हे डिपॉझिट मागच्या वर्षी 3 लाख रुपये एवढं होतं. आणि लक्षात घ्या, यामध्येच सर्व पालकांचा थोडा गोंधळ उडतो. हे रिफंडेबल आहे, 3 लाख एकरकमी कॉलेजवाले घेणार आहे. पण यामध्ये बऱ्याचशा गोष्टी की ज्या मला या ठिकाणी तुम्हाला सांगायच्या आहेत, पब्लिकली जास्त बोलू शकत नाही, पण थोडंफार तुम्हाला एक आयडिया देतो. तुम्ही 3 लाख रुपये भरा डिपॉझिट, कॉलेजवाल्यांना कॉलेजवाले ते घेणारच आहे, कंपल्सरी आहे. बट एक लक्षात घ्या, हे जरी रिफंडेबल असतं 4.5 वर्षाच्या कोर्स कंप्लीट नंतर, पण मित्रांनो जर समजा एखादं कॉलेज असंही करू शकतं, आपला विद्यार्थी एक दिवस गैरहजर असेल त्याची पेनल्टी लागणार आहे. आपल्या विद्यार्थ्याकडं आय कार्डचा जर रूल असेल कॉलेजचा, आपल्या विद्यार्थ्याच्या गळ्यामध्ये I card नसेल तरी सुद्धा पेनल्टी लागणार आहे. म्हणजे जे काय रूल्स आहेत जर तो विद्यार्थी ब्रेक करत असेल तर ती पेनल्टी लागणार. मग आता ही जी पेनल्टी आहे तर ही वसूल नेमकी कुठून केली जाईल? तर नक्कीच तुमचे 3 लाख रुपये त्यांच्याकडे जमा आहे. सर्वच कॉलेज असे करतील असा विषय नाही, पण एखादं कॉलेज असं करू शकतं. आता प्रश्न असा येऊ शकतो, कमेंट येऊ शकते की सर कोणते कॉलेज असे आहेत की जे असं करतात आम्हाला सांगा. लक्षात घ्या, मी एक कॉलेज आज सांगेल पण तेच कॉलेज असं पुढच्या वर्षी करणार नाही, असं कशावरून? तर त्यामुळं तुम्हाला हे जे रक्कम आहे तर ही रिफंड होईलच, तर या भरोशावर तुम्ही द्यायची नाही. द्यायची, रिफंड होईल समजायचं, रिफंड होईल, पण रिफंड होईलच 100%, तर हे नाही. ठीक आहे. आता यानंतर पुढचा विषय येतो स्कॉलरशिपचा. पण स्कॉलरशिपचा विषय करण्याच्या अगोदर सर्वात महत्वाचं आहे की तुमचं जे काय समजा जाणं आहे युपीचं, तर ते ओपनच्या फीजवरच तुम्ही जाणार आहात, तर हे लक्षात घ्या, कारण स्कॉलरशिप हा नंतरचा विषय आहे. आणि जर समजा आपल्याला स्कॉलरशिप जर नाही मिळाली तर आपल्याला हा पूर्ण खर्च पे करायचा, कारण स्कॉलरशिप मिळेल तर याची 100% गॅरंटी आउट ऑफ स्टेटला नसते. ऍडमिशन होईपर्यंत सर्वजण म्हणतात स्कॉलरशिप मिळते, पण जेव्हा आपण तिकडे जातो सगळी प्रक्रिया पूर्ण होते तर त्यावेळेस स्कॉलरशिपची जबाबदारी पूर्णपणे कॉलेजवाले आपल्यावर टाकतात. तुम्हाला मिळत असेल तर घ्या, नसेल मिळत तर आमची फी भरा आणि कोर्स कंप्लीट करा. ठीक आहे. तर त्यामुळे याची जाणीव तुम्हाला असायला पाहिजे. आता विषय येतो की सर टोटल जर आपण केलं तर किमान आपली तयारी किती असायला पाहिजे. बघा, फर्स्ट इयरला तुमचे किमान 20 लाख रुपये तरी तयार असायला पाहिजे, कारण तुमचे 5 लाख रुपये डिपॉझिटमध्ये जाणार मित्रांनो. 2 आणि 3, 5 लाख रुपये डिपॉझिट, ही रक्कम वापस येणार 5-6 महिन्यात, ही गोष्ट खरी आहे, पण ही अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये तयार पाहिजे. प्रश्न पैशांचा आहे, तर त्यामुळं अगोदर सगळी तयारी आपण केलीच पाहिजे. आता यानंतर कॉलेज फीज साधारण एक 12, 13, 14 लाखाची तयारी ठेवा आणि हॉस्टेल मेस 1.5 लाखांची तयारी ठेवा, इतर खर्चामध्ये 1 लाख रुपये तयार ठेवा, प्लस तुमचं जाणं येणं याचे 25-30 हजार रुपये तुमचे वेगळे काढलेले असावे, कारण त्या ठिकाणी तुमचं 2 वेळेस चक्कर होणार आहे, एकदा नोडल सेंटर जॉईन करण्यासाठी आणि एकदा ज्यावेळेस आपल्याला विद्यार्थी तिकडे पोहोचवायचा आहे त्याला हॉस्टेल मेस व्यवस्थित करून द्यायचं आहे तर त्यावेळेस, तर त्यामुळं 25-30 हजारांची तयारी ठेवा. सर्वात महत्वाचा विषय येतो की सर डीडी काढून तिकडे पोहोचणं होईल का, आणि जर नाही झालं तर 2 लाख रुपये जातील. खरी गोष्ट आहे, कारण आतामध्ये एक सर माझ्याकडे आले होते की सर 2 लाखाचा प्रश्न आहे, जर त्या 4 ते 5 दिवसांमध्ये जर डीडी नाही निघाला तर मग आपण काय करायचं. तुमची तयारी असायला पाहिजे, सगळं करेक्ट नियोजन करा, कारण दरवर्षी पालक करतात.
फक्त कॉलेज जॉईन करणं झालं नाही, नोडल सेंटरवर पोहोचणं झालं नाही, तर त्यामुळे 2 लाख आतापर्यंत कोणाचीही बुडाले नाही. पालक पोचतातच, फक्त नियोजन पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे. तर त्यामुळं थोडं अपडेट राहा. जर समजा जिजाऊ अकॅडमीची हेल्प, काउन्सिलिंग, Paid counseling तुम्हाला लागत असेल या कामासाठी, तर नक्कीच तुम्ही UP paid counseling असा एक मेसेज व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला सगळे डिटेल्स शेअर करण्यात येतील, नंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.